कोण बोलला हाईट कमी मूर्ख?
अरे दोघांची हाईट कमी आहे.
कमी नाही पण जोडा बरोबर आहे.
दोघांची हाईट कमी आहे.
म्हणजे?
परफेक्ट
जोडी ऊपर ते हलकट.
काय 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 हलकट?
नाही.
हा बघा तरी पण बघा.
नाही नाही, प्रॉपर आहे, प्रॉपर आहे.
Day to you, happy. हो, काय काय बर्थडे साठी केक आणलाय.
आगला वेगळा केक.
आगळा वेगळा.
डायरेक्ट.
दिवसभर कटाळला असेल.
आणि केक कापून कंटाळा आला, फेकायला लागते.
झाला का नाही प्रॉपर? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
जेवल्याशिवाय जावाचं नाही.
आता वाजले तिथे दुपारचे 1.
जेवल्याशिवाय मग नवीन जेवल्याशिवाय चालल्या.
हा मग आज बर्थडे आहे.
मम्मी, तुझ्या जावयाला भाजी जमत नाही घरातली.
का सोमवार मग खा मच्छी.
नाही, सोमवारचा माझा कडक उपवास असतो.
सोमवारी व्हेज असतं पण त्या काहीतरी
तरी पण लागतं बाहेरचं काय.
मग वर्ष वर्ष खा बाहेरचा, आता जेवण.
नाही नको बस. तुमचं एवढं प्रेम बघून मला भूक, माझी भूक मेली.
माझ्या डोळ्यात पाणी आलं.
डोळ्यात पाणी आलं हे बघा.
मम्मी.
तुका लावून
हा?
हे बघ,
तुका लावून.
शी.
पाणी आलं. चलो.
ही कॉफी पिता का?
झाला बाबा 5 दिवसाचा बोजा बिस्तरा गुंडाला आज. हा?
2 दिवस.
काय 2 दिवस येऊ आम्ही.
2 दिवस
मम्मी झाली परत दवाखान्यात.
नको मग यावं लागेल काय मम्मी, नाही तर संध्याकाळची परत फोन यावाचा हो.
चाललो ती.
नाही मम्मी आता आराम करेल.
हा तेच,
आता आरामच करायचं.
आता आरामच.
ओके, खाणे का पिणे का
रात्रीची शूट करायची मग दिवसाची आराम करायचा. काय गुड्डू, रात्री रातभर शूट करायचा आणि दिवसाचा आराम करायचा बस.
नाही
आता नाही, अभी नाही.
आता नाही, आता त्याला बोललेलो होतं म्हणून केली रात्री.
असू दे चला,
कसं टायमावर नाही कॅन्सल करू शकत ना सगळ्यांचा कसं रेडी असतो त्याच्यामुळे.
टायमावर नाही, थोडंसं मग सेटअप केलेला असते, सगळ्यांचे अरेंजमेंट सगळ्यांना जमा केलेला असते.
जाऊ दे, मी काय बोलत नाही.
नाही मग आता कुठं केले मी गाणी?
असू द्या, चला.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आता नाही केली.
Thank you.
असेच मोठे व्हा. अजून काय मम्मी असते ते?
अरे नको, दोन केस
मोठे नाही, आयुष्य वाढू दे.
दाढीवरच दोन केस पिकले तर लगेच बोललो फसवला रे फसवला करायला लागली ना, बोलतो असंच मोठं वा करते. हं? दाढी काढली ना दाढी गुड्डू, 18 वर्षाचं वाटेल.
हा. काय काय बात केली बाबा.
<laughs> समजलं ना?
एकदा तुम्ही क्लीन शेव केलेली माहिती आहे, कसं दिसत होतं व्हिडिओ मध्ये, होतं नाही का कॉमेडी व्हिडिओ मध्ये.
हो. चलो
हो, कॉमेडी व्हिडिओ चालू करूया.
करूया करूया. प्रेक्षकांचा रिस्पॉन्स चांगला असेल
पहिलं आपलं एक सॉन्ग करा, पहिलं
हा
तर नक्की करू.
एक आपलं सॉन्ग करा.
हो, कोण कोण मिस करते आमच्या कॉमेडी व्हिडिओ नक्की सांगा, आम्ही करू, परत सुरुवात करू.
हा, आणि त्यामध्ये मम्मीचा असा रोल असेल का आगाऊ सासू?
आगाव सासू काय? हा, आगाव म्हणजे ये काय तो बोलतात कडक.
मम्मी बघायचं नाही, सगळ्यांची उपटी घालीन.
कडक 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 कडक.
हा.
बीजा कसा असतो आगाऊ?
नाही, प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते ना.
हा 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 हा.
येताची काठी घेऊन ये ना, ज्यात जो भेटेल त्याची उपटी घालीन मग.
चला निघायचं.
कडक दाखवली तर
नाही, ते कॉमेडी व्हिडिओ शूट व्हायचं तेव्हा काय मजा यायची बाबा.
मजा यायची ना शूट करतानाच मजा यायची. मम्मी नुसते हसायची
डेंजर. नाही, एक ती तुमच्या आहे नाही का साखरपुड्याला यायचं बाबा, ते व्हिडिओला तर हसून हसून पोटा दुखलेली शूटच्या टायमिंगला.
साखरपुड्याला.
मग ती जावयाची होती ती, तिला तर रात गेली.
हो, रात्र ना, रात्र 12 वाजलं ते शूटला. सो चला, जाता जाता मस्त साईबाबांच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि मग घरी निघू.
आम्ही निघतच होतो, म्हणजे जेवलं वगैरे, जेवणासाठी थांबलो.
अर्धा वेळ निघत आहे.
निघतच होतो.
निघत होता, निघत होता, निघ पटकन.
अरे ते ऑडियन्सला सांग ना, निघावतो ऑडियन्सला माहित नाही काय?
ए पण मम्मीनी जेवायला थांबवलं, समजलं ना?
तू 1 वाजेपर्यंत थांबशील तर मम्मी बोलवलं जेव म्हणून.
समजलं ना?
जा आमंत्रण घे जा.
निघतच होतो पण निघायचं नाव नाही घे.
निघत होता तेवढ्यात मॅक भाऊ आले.
आणि पंकज भाऊ, तुम्हाला
टाइम वेस्ट करायला.
Thank you thank you thank you.
वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभो, असेच प्रगती करा, भक्तीला सोबत ठेवा. पण
बस काय, भक्ती आहे म्हणून मला शक्ती आहे.
त्या प्रगतीला मध्ये नका आणू.
मध्ये नाही, प्रगती म्हणजे मुलगी नाही,
हा,
अच्छा अच्छा.
आयुष्यातले शिड्या असतात ना त्या.
प्रगती जमत.
अरे मॅक त्यावेळी कधीच निघल्या, तू भाई बोलला ना मॅक येतो
आणि मॅक
त्याच्यामुळे येत आहे का थांबलेलं असू द्या.
म्हणून थांबले.
आणि
धन्यवाद.
एक्झॅक्टली.
नक्की नक्की,
या आमच्या इथे नवरात्री
आणि नवरात्रीचा
100%.
या, त्याच्यानंतर भक्ती पाटील आहे.
इन्व्हिटेशन.
दवाखान्यात जायला मॅक आलाय आमंत्रण घेऊन.
द्या भक्ती पाटीलला पण नाही ना, ते नाहीये, ते तुझं नाव नाहीये.
ते माझं आहे.
पंकज ठाकूरच्या नावाचा वेगळा आहे, कोणाचा चुकला नाही पाहिजे, समजलं का?
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का?
इथं आहे भक्ती पाटील ठाकूर, बघ प्रॉपर टाकलाय मी नाव,
ये
यस यस.
समजला ना? आमच्या भाऊजींचा पण बाजून राहतो मी कधी कधी.
हो, काय हो, आम्ही
तू एक चुकी केली.
आकासाहेब मम्मी बोल पुढं.
टिवलीला जाणार आहोत नवरात्री उत्सव मध्ये आणि
येस, तारीख
तारीख तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगते.
हो,
मॅक ब्लॉग मध्ये सांगेल आणि आम्ही पण सांगू. नक्की येऊ जा तुम्ही.
नक्कीच.
आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो, आता
येस,
गेल्या वर्षी पण होतो आणि खूप सारी पब्लिकने सपोर्ट दिलेला.
पण जाऊ आम्ही.
तुम्ही
आणि मज्जा किती केली नाचाला,
जाम मजा केली.
खास मजा केलेली.
मज्जा मस्त केलेली. आता चला आपण पोचूया, आता जाऊया.
वर्ष 22 वे म्हणजे माझं वय पण आता 22 झालंय.
या <laughs> असू द्या, हे घ्या बघती तुमचा ब्लॉग पकडा.
काय तुमच्या मंडळाचा वय 22, माझा वय पण 22
आम्ही जरा आता विक्रांतकडे
चालू होतं सांगायला, पण आम्ही बसलो इथंच हे करून असं
मिळतात.
अक्का साहेबांना द्या
थोडस.
हे बघ,
मान. ओके, ही जान शान ते नीता पाटील.
लाखो दिलो की जान शान नीता पाटील पधार रहे हो.
अजून नाही आली.
अरे ये मेंटल, तू त्यांच्या काय बघतोय?
तुझं तोंड तसाच आहे.
तिथांच्या लपून, तिथांच्या लपून बघते काय झाला.
ये तोंड तसाच आहे.
अरे अरे अरे,
तुझ्यासारखा तोंड तू सगळ्यांना समजू नको का माझं तोंड आहे तर.
आपण दोघं सेम दिसतो.
शिट.
अच्छा, म्हणजे
मॅक मॅक तुझ्याकडे बघत राहिले.
मी बघतोय सेम दिसतोय, म्हणजे असं बघतोय सेम काय दिसतंय
चाललाय, काही विषय नाही.
नाही, तेवढा घाण थोडी दिसतो मी.
तेवढा नाही. अच्छा, म्हणजे बघ
तुझ्यासारखी मी नाही दिसत म्हणून तू असा बोलतो, समजलं ना?
सर्वात सुंदर कोण दिसतं माहिती का?
तुझ्यापेक्षा Bhakti Patil
सर्वात सुंदर तुमच्यामध्ये mummy.
mummy Mummy स्वतःची क्रेडिट घे ना
मम्मी
आमच्यामध्ये ना.
बाबा.
मम्मी कंपनी चांगली आहे म्हणून प्रोडक्शन बरोबर आले, समजला का?
अरे पण आमच्यामध्ये ना.
बरोबर आहे का ना हौजी?
एक प्रोडक्ट मध्ये डिफेक्ट आलाय पण
येस,
हाईट कशात? हाईट मध्ये का?
नाही.
हाईट वाढली नाही.
बोला शेठ,
यो डिफेक्ट मार.
अच्छा, हाईट ना वाढली ना, तो बोलतोय
काय म्हणता?
ऍक्सेप्ट केला ना.
एक्सेप्ट केला ना.
ए कोणाच्या हाईट नाही वाढली?
तुझी हाईट नाही, सर्वांची हाईट फक्त
अरे परफेक्ट आहे मी.
मग
तुझीच नाही बघ.
बाई टाचांवर नको उभा राहा कसं.
बघ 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 बघ, वरती दाखव. हा दाखव वरती, दाखव ना वरती. मी वाकले हल्ली. दाखव ना फुल दाखव. हा काय बघ ना पाय.
टाचांवर चढते हट, मी नाही. ओ आमच्या हाईट बघ, आमची हाईट बघायची आहे ना, लिस्टिप बिस्टिप लावून आमची हाईट बघायची आहे ना.
बघते तिकडे बघ, ती लिस्टी बिस्टी लावून आले.
ओ ओ इथे या.
पंकज भाऊ इकडे या.
आलो आलो. पनवेललाच काय? अच्छा अच्छा, ये संध्याकाळचे ये.
यश यश वगैरे कोणाला
यश काय करतोय, काय करतोय
गर्भ हल्दीराम शिवाय दुसरा काही येत नाही.
तुम्ही? काय मॅक
पकडले तुम्हाला.
मी बोलतोय 2 जण तुझे नाही तर फसवला मला.
तू हाईटची बात करतोय ना, इथे बघ. मॅक सांगतो हाईट कमी ना. कोण बोलला हाईट कमी? मूर्ख.
आहे आहो.
अरे दोघांची हाईट कमी आहे,
कमी नाही तर जोडा बरोबर आहे.
हा, परफेक्ट
दोघांची हाईट कमी तसं काही नाही.
म्हणजे
परफेक्ट कपल.
जोडी उपर ते हलकट तू पायावर
काय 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 हलकट?
नाही
हा बघा तरी पण बघा.
जा, जा, तू पायावर
ये ना ये ना.
नाही नाही, प्रॉपर आहे, प्रॉपर आहे.
बरोबर.
कशी जोडी आहे?
A1, A1. अशी जोडी बनणार नाही, देवाने साचा तोडला आता जोडीचा.
ती जोडी वरून बनून आलेली असते म्हणून ती हाईट आमची तशी ठेवलेली आहे देवाने.
अच्छा, जोरान पडलं म्हणून दबाकलं घरचं.
हो, दबाकलं.
नाही म्हणून वाया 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 करत करत इथपर्यंत आलो.
पण तिची चपलांची मांडण भरलेली, त्याचा काय?
त्याचा काय होय?
त्याचा काय?
चपलीचा काय विषय? चपलीचा विषय काय?
चपलांची मांडण भरली, त्याचा काय?
ते असं आणलं चपला आणल्या तुम्ही ते.
ते कसं आहे माहिती आहे?
बाबा, अरे का चप्पल ठेवायची जागा आहे?
हो नाही, माझं हील्स तर माझ्या कामांचंच गेलं, मला घालायलाच नाही भेटत एकदा तरी हील.
नाही नाही,
एवढा वजन आहे तुझ्या हिलचा?
अरे
नाही.
हे घातल्यावर डायरेक्ट हे बघ एवढी फरा.
हो नाही, पण मस्त वाटत, जोडा शोभतोय.
कसं
आणि भाऊ तुम्हाला परत वाढदिवसाचे करोडो व्ह्यू वाले लाखो शुभेच्छा.
Thank you.
महिन्याला येऊ दे पेमेंट 2-2 लाख रुपये आपल्याला, बस हेच पाहिजे, अजून काय पाहिजे?
2 लाख आलं तर बाबा बाबा.
त्यांनी पकडलं रे माईक.
महिन्याला गोव्याला जाऊ आम्ही दोघा.
मी तुझ्या बद्दल माफी मागतो, तू टेन्शन घेऊ नको.
महिन्याला 2 लाख आले तर.
चलो हे घ्या तुमचा मोबाईल आणि तुमचा ब्लॉग.
ए, हात मिळव तरी. पंकज भाऊ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चा
ते काला पण तेव्हा.
जा तर एकदा फसवले, सारखं सारखं नाही फसवू जा.
बस.
एकदा एक गुडून मला केवढा
ते हंगामा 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 आहे.
जा. कुठे जाऊ दे काय, एकदा फसवले, सारखा सारखा थोडी फसू.
सारखा हसल्या दोन्ही मध्ये. चलो मॅट, निघतो आम्ही.
चलो आरामात, चलो बाय, आरामात आराम.
उशीर झाला ना भरपूर.
चल.
चला, आता आलोय साईबाबांच्या मंदिरात वहालला. आणि इथे गुरुवारी एवढी गर्दी असते ना की भरपूर. आणि मेन म्हणजे सर्वांना हा महाप्रसाद सुद्धा असतो.
दर गुरुवारी महाप्रसाद सुद्धा असतो.
सो चला, आज चांगला दिवस आहे, वाढदिवस आहे.
चपला काढू का मग?
सो आता आलो साईबाबांच्या दर्शनासाठी. सगळे रॅक खाली ना, हे सर्व भरलेलं असतात हो गुरुवारी.
हो हो, गुरुवारी ना. आपण एकदा आलेलो ना गुरुवारी, दोन वेळेला ना.
आपण दोन वेळा येऊन गेलो. बोला ओम साईराम.
इथूनच साईबाबा दिसतात.
हा, एकदम शांत ना, निवांत, भारी वाटत.
शांत निवांत असा एकदम भारी वाटतं.
ओम साईराम.
ओम साईराम.
मस्त आज निवांत शांतपणे दर्शन घेता येईल ना.
हो.
चिनू भाई, सगळी मंडळी आलेले आहेत केक घेऊन.
यो बघा इकडे.
माचेस आगलावाला.
प्लास्टर मारा आग लावाला ना, काजू कतरीवर नजर आहे.
बा बा बा.
कॉम्पिटिशन बघ त्या, चार काजू कतरी आणि इतका कॉम्पिटिशन.
साधं काम नाही.
या काजू कतरी आपण पंख्यालाच भरू.
हो.
चालेल,
इमानदारी ना, इमानदारी.
इमानदारी समजा.
चालेल, चालेल.
पहिले संजूला उठवा. मी विश करायला बसलो.
अशा टायमाला मस्ती नाही, इमानदारी.
दादा, काय सिरियस होतास?
अरे, फॅन लावला.
अरे पंखा
<laughs>
फॅन कोणी लावला?
यो बघ यो.
आई उलटीवाले भाऊ.
नाव ठेवलंय ना त्याला उलटेवाले भाऊ.
बर्थडे पंख्याचा आहे म्हणजे काजू कतऱ्या पंख्याच्या तोंडात गेला पाहिजे.
बस.
काय नाही, मेणबत्तीला नको आहे. अरे अगरबत्ती आहे का ती? ना मेणबत्ती आहे.
तू ही घे पाहिजे तर. सुडी.
अरे गप बसा.
बघा कुठं पडलाय गोल.
यो काय
भाऊ असे इथे या, भाऊ इथे या, भाऊ इथे या.
पडलाय.
इकडे वा. वहिनी दिसेना.
तुम्ही पण इकडे या.
अरे काय हो, घाई
ए, बर्थडे केक बी कापल्यावर घरात दिला आपल्याला.
काय?
Happy
Birthday to you, happy.
आता खातील.
भाऊ काय उचललं बघू, भाऊ काय उचललं? अच्छा.
दे रे.
नाही मग खा का.
याला काय
खाल्ली.
निकालाला मन्ना गांडी बघ.
मला तिथंच घे.
दे अरे.
गंडावला फसवला.
ती मला नको.
पहिला केक असा असेल जो रिटर्न जाणार नाही.
हा?
जाणार नाही ना.
कशाला प्लेटी मागवायच्या?
घे, घे, happy birthday.
ही बघ चिनू
Thank you.
घ्या वहिनी घ्या.
ताबा भाऊ.
बॉडीगार्ड. हात पुसलं रे.
Happy birthday.
अरे पहिला हात लिपला माझा. हे बघ हात मी धुवून आलोय बघ
Thank you.
या काय शी घाम नाही लावलास
हात.
हो, ही दीदी ती माहिती ना एकटीच केक घेऊन बसते ना का.
माझी.
घ्या रे बॉईज, केक खा.
घ्या रे.
अरे नाही हात पुसलं.
कशाला उद्या कशाला रे?
खा रे, अजून लागतं रे.
अरे ठेव.
वहिनी घ्या ना रे, जास्त नाटक.
अरे हो पंख्या लावला
आणि अशी चुमडी पडले ना केक व.
ए, तुला कसा वाटला मी
पंखा लावा.
बाबा यो तू इकडचा खास.
तवरूचा घेऊन?
खाऊन झाल्यावर एक फोटो काढूया
ए
थंड नाही केला.
अरे मी नाही खाला अजून.
आला काय, एक फोटो काढू.
कोण रे?
मी पण नाही खाला अजून.
या या.
जा ना, खा ना तू, तुला कोणी अडवलाय?
तिथे राहिल्यावर काय नाही भेटणार तुम्हाला.
ना बाबा काय नाही आणणार.
खा पटापट. काय इकडे बघ, दोन दोन हातान इकडे बघ.
बाबा. ओय, जेवतात.
चाचा मोठा आहे त्यांचा.
नाही पण असा पाहिजे.
काय इकडे केक बघा तुझा आहे, तू जेवलास?
आता चिनूचा बघ.
मला वाटलं
झाला काय?
मी जास्त
नाही बस खाला मी नाही.
तू जास्त खाशील कसा, अजून वहिनींना घ्यावाच आहे.
आता हे कोणची वाटणी जर आलाय वहिनींचे तरी दोन हात भरलेलं होतं. चिनू काय विचार आहे तुझा?
बस जेवूया.
बस.
सध्या बस हो, कॅमेरा बंद होऊन द्या.
जसं का पैसेच दिले.
काय रे?
मला नाही आवडत.
एक केक संपलाय, आता एक एकची वाट बघायची आहे. एकाचा बघून उडवलाय.
आणि चॉकलेट.
चॉकलेट चॉकलेट चॉकलेट.
चला कापाचा.
फ्लेवर.
भाऊ काल आले नाही.
माहेरचा आहे तो त्यांचे केक.
ये ये आम्ही. अरे ये रे.
ये रे, आम्हाला अजून नको.
अरे ये रे.
Happy birthday to you, happy birthday. चुमडी.
2-3 दिवस राहिले केक तर या होईल.
कशाला उगाच परत एकदा रिटर्न.
आता बस, आता भर त्याला काय रस चुरा केला होता तो.
चुरा केला.
चुरा आता हात लावलाय. चुरा केला रे, चुरा केला.
होय, त्यांना द्या.
कोणाला म्हणजे आम्हाला नाही.
जाऊ दे बरं, पहिले झाल्यानं.
नंतर लांब होईल. काय
यो मोठा जोक होता. केक आहे ती चार पावलं खातीस.
मित्रांनो इथं केक कापायला घेतलाय ना, ते बघा कसं ढोरासारखं करताय.
काय करणार उपास आहे.
चला. काल पण आलेलो, आज पण आलेलो मयूरचा. धन्यवाद.
गणेश आला नव्हता म्हणून आला.
हो, गणेश आला नव्हता म्हणून.
ओ म्यूट करा.
ये इथे.
ये, ये.
बॉस, या, या.
काप घे, काप.
अरे या रे.
गणेश
कापू का?
कापा.
Happy birthday
to you, happy birthday to you.
Happy birthday dear Pankaj.
अरे घे. कोणला आमंत्रण न करता सगळी जण आली आज.
हो.
बाकीच्या
हो काय काय बर्थडे साठी केक आणलाय.
आगला वेगळा केक.
आगळा वेगळा.
काय नाही.
दिवसभर कटाळा असेल.
आणि केक कापून कंटाळा आला, फेकायला लागतं.
झाला का नाही प्रॉपर?
झाला.
ए, बाबू, चला बस.
हा ना. ए, थांबा. ये बस.
बर्थडेला यायचं यो काय टाइम आहे आता? एक तास लेट.
लक्षात राहील.
जरा गाडी लेट झाली
हा, शेवटचा विष आमचा राहील. केक पण आमचा शेवटचा. आता लक्षात राहील.
तर दे इथे, दे इथे, दे इथे.
ठेवतो आता.
आता असा असा कापायला लागेल केक.
शी.
त्यांना मला आणत दिसतो.
काय? बाय the way दादा, कॉंग्रॅच्युलेशन नवीन गाडी घेतल्याबद्दल.
गोव्याला तो आपल्याला एक त्याची गाडी ना एक आपल्यासाठी भाड्याची करणार आहे.
हा, म्हणून यायलाच लागल.
त्याचीच गाडी बस.
अरे सूर्या, तुम्ही अजून केस कापली नाही.
ही काय कापली बघ.
घरचा
नाही, स्ट्रेटनिंग करायची ना आता, आयफोन फ्री आहे.
हा.
टेन्शन नाही.
चला गाईस, कापूया. चला दोघांचा केक एकदाच कापू काय?
घ्या.
मी काला उभा राहतो.
हा, तुम्ही. Happy birthday
To you, happy birthday to you.
Happy birthday dear Pankaj, happy birthday to you.
या काय होता?
हा, टाळ्या, टाळ्या.
आयटमचा बर्थडे होता.
अहो, खात.
केक कसा आहे?
मेल्ट झाला, अख्खा मेल्ट झाला.
मंगलपासून आईस्क्रीम आईस्क्रीम करत होती.
हो.
कॅन्सल कर, हरवलं नको आम्ही. मग? अरे हो रे, कडक केक भरवा. पाणी झालं त्याचा.
पाणी झाला.
ए, मी काय म्हणतो?
तुझी आयडिया कोणती होती केकची? भारी.
तू पुढे घ्यायला.
शेटचे.
कृष्ण चमचा नव्हतं बरं.
एक काम कर.
आम्हाला पण भेटलं तर बरं होईल का?
एक एक.
आता परफेक्ट.
आता कसं बरोबर आहे ना, एक एक.
आपण पाप नाही.
भक्तीला आईस्क्रीम पाहिजे होती. तिला दोन द्या, तिला दोन द्या.
हा, मी कधीपासून माझा आईस्क्रीम भाऊनी.
भाऊ घाला काय?
नाही, ते बरोबर आहे पण.
बरोबर नाही.
आमचा केक कसा बर्थडे बॉयला देऊ दे जरा. बर्थडे बॉय.
अगं बाई.
घे, घे, घे.
अरे आम्ही घेऊच रे.
तुम्ही खाला म्हणजे आम्ही खाला. घे, घे, अक्षता घे.
घ्या.
आता त्याचा लक्ष होईल. घे, घे, घे.